तर मित्रांनो, आज आपलं फेसबुकचं पेज आहे का ते मॉनिटाईज झालेलं आहे. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, ते कसे चेक करायचे फेसबुकचे पेज मॉनिटाईज झाले काय. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये यायचं आहे. मोबाईलमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता प्रोफेशनल डॅशबोर्ड असं दिसेल तुम्हाला. हे बघू शकता, ते प्रोफेशनल डॅशबोर्ड दिसत असेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो हे बघू शकता, इथे इथं आल्याच्यानंतर इथे मॉनिटायझेशन ऑप्शनला जायचं आहे. हे बघू शकता, मॉनिटायझेशन ऑप्शन तुम्हाला इथे दिलेले असेल, तिथे क्लिक करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, तर इथे मित्रांनो तुम्हाला इथे असं दिलेलं असेल की your your profile is earning money. तर मित्रांनो हे बघू शकता, आपलं चॅनल हे फेसबुकचं पेज आहे ते मॉनिटायझेशन झालेलं आहे. तर इथे संपूर्ण तुम्हाला दिसेल your profile active and earning असं तुम्हाला इथे संपूर्ण दिसेल. तर इथे अशा प्रकारे तुम्ही इथे चेक करू शकता तुमचं Facebook page मॉनिटायझेशन झालं आहे का नाही, त्याचा एलिजिबल क्रायटेरिया वगैरे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.